कविता अवतीभवती. कवी आणि अभिवाचन सतीश पुंडलिक नवघरे. किती झाडझाडोरा माझ्या अवतीभवती, किती गार वारा माझ्या अवतीभवती, झरे खळखळ चमचमणारे माझ्या आसपास, किती गोड पाणी माझ्या अवतीभोवती, फुलपाखरे बहुरंगी भिरभिरत्यांची रम्य, रुंजी घालत फिरती माझ्या अवतीभोवती, पक्ष्यांच्या मधुर लकेरी येती अजून कानी, इतकी कर्णमधुर गाणी माझ्या अवतीभोवती. जीवनाला का समजू कुरूप तरी मी, एवढे जर सौंदर्य माझ्या अवतीभोवती.